सुप्रभात. राम प्रहरी, राम प्रहरी.
हं, हं.
आजच्या चिंतनाचं शीर्षक आहे विमल ब्रह्मची जे असती, विमल ब्रह्मची जे असती. आता ऐका.
हं, हं.
अक्षराचा छंद अक्षर हा देव, अक्षर आत्मद्रुम फळे भारावी तो, बहुत फळ भारे वाके वृक्ष होई नम्र, विनम्र नारायण नारायणा साधवितो. अक्षर अविनाशी तत्वाचा ज्याला छंद लागला त्याच्या दृष्टीने अविनाशी तत्व हे त्याच्या दृष्टीने देवच आहे. म्हणजे अविनाशी तत्व म्हणजेच देव, विश्वाच्या मुळाशी असलेलं अमृतत्व म्हणजेच देव. तर असा अक्षराचा छंद लागला आणि त्या अक्षराच्या छंदामध्ये अक्षररूपी देव, परब्रह्मरूपी देव गवसला. आता झालं कसं, अक्षर आत्मद्रुम फळे भारावी तो. आणि हा अक्षर परब्रह्मरूपी देव मिळाल्या कारणाने असा देव ज्याला गावला तो आत्मद्रुम, तो आत्मवृक्ष, अक्षराची फळं किंवा अक्षर अमृत फळे गावलेला हा आत्मद्रुम म्हणजे आत्मवृक्षाला अक्षर अविनाशी चिरंतन अशी फळे लगडलेली आहेत आणि हा आत्मद्रुम त्या फळाने भारावलेला आहे. म्हणायचा एवढाच अर्थ आहे की अविनाशी तत्वाचा ज्याला छंद लागला त्याच्या दृष्टीने अविनाशी तत्व हाच देव आहे. आणि असा अविनाशी छंद ज्याला आहे तो स्वतःच एक आत्मद्रुम म्हणजे आत्मवृक्षासारखा आहे. आणि त्याच्या आत्मवृक्षाला अनेकानेक गद्य पद्यात्मक सुमधुर चिंतनात्मक आणि निधिध्यासात्मक मंथनात्मक अशी अनेकानेक मधुर अक्षरफळे लागली आहेत. आणि असा जणू काही स्वतःच आत्मवृक्षेला असा आत्मवृक्ष असलेला असा जो कोणी तो त्या आत्मज्ञानरूपी फळाने ती भरपूर फळे लागल्यामुळे भारावून गेला आहे. बहुत फळ भारे वाके वृक्ष होई नम्र. तर हा अक्षर छंद असलेला अक्षर आत्मद्रुम असा जो कोण आहे त्याला हा अक्षररूपी देव भेटला आहे. आणि अक्षररूपी देवाची अक्षररूपी अमृत फळे बहुत लगडल्याने हा अक्षर आत्मद्रुम असलेला जो कोणी आहे तो त्या फळभाराने वाकला आहे, नम्र झाला आहे आणि विनम्र नारायण नारायणा साधवितो. आणि असा हा विनम्र नारायण त्या नारायणाला, नारायण म्हणजे abode of males and females, म्हणजे नर नारी यांचं निवासस्थान, म्हणजे सर्व जीवसृष्टी आणि सर्व नरनारी, सर्व स्त्री पुरुष, सर्व नर आणि मादी जिथून जन्माला येतात ते स्थान म्हणजे नारायण, म्हणजे अर्थातच चैतन्याचा महोदधी. जिथे विश्वाच्या मुळाशी चैतन्य महोदधी आहे त्याला ना त्या नारायणाला हा तुमच्या आमच्याशी संवाद साधणारा नारायण साध.
या नारायणाला त्या अक्षर नारायणाचा छंद धरला आहे. त्याच्या दृष्टीने हा अक्षर नारायण म्हणजे हे अमृतत्व किंवा चैतन्याचा महोदधी हाच त्याच्या दृष्टीने खराखुरा विश्वाच्या मुळाशी असलेला अमर्त्य चेतनायुक्त देव आहे. आणि हे त्याला कळल्या कारणाने त्याच्या स्वतःच्या बुद्धीमध्ये जो तीव्र आवेगी बदल झाला आहे, ती बुद्धी, प्रज्ञा, मेधा, प्रतिभा आणि ऋतंभरा प्रज्ञा या पद्धतीने अतिवेगाने उच्च उच्च पातळीला अधिक उच्च पातळीला जात आहे. त्यामुळे अक्षर आत्मद्रुमरूपी हा नारायण त्याला आत्मज्ञानरूपी फळे प्राप्त झाल्यामुळे स्वतःच तो फळभाराने वाकला आहे. जसं झाड फळभाराने नम्र होतो तसा तो नम्र झाला आहे. आणि त्याच नम्रते त्याच नम्र भावाने हा विनम्र नारायण नारायणाला म्हणजे विश्वपुरुषाला, आदिपुरुषाला, ब्रह्मपुरुषाला म्हणजेच संपूर्ण अस्तित्वाच्या मुळाशी असलेल्या चैतन्य पुरुषाला साध घालीत आहे, प्रार्थना करीत आहे. असं असा ह्या काव्याचा अर्थ आहे. आता पुढे अक्षर परब्रह्माचा अक्षर व्यापार करता करता अक्षर छंदात त्याला गाता गाता देवच अक्षरत्वाने या गीतात वस्तीला आला आहे. हा अमृत आत्मवृक्ष त्याला लटकलेल्या अक्षर चिरंजीवी मधुर शब्द फळाने भारविला असून त्या योगे तो वाकला आहे, नम्र झाला आहे. तसेच या नारायणाचे त्या परब्रह्म नारायणाला तसेच या नारायणाचे त्या परब्रह्म नारायणाला गीतामध्ये गाता गाता अत्यंत विनम्र असे रूपांतरण झाले आहे. जड नारायण अंतरंगीच्या नारायणाची प्रार्थना करता करता अकळत करुणासागर नारायण म्हणून परिवर्तित झाला आहे. ब्रह्मानंदात मग्न असलेला केवळ ब्रह्मरूपच असतो. असा भक्त कधीच विभक्त नसल्याने ब्रह्मभक्ती लीन असतो, म्हणजे ब्रह्म ब्रह्माच्या भक्तीमध्ये लीन असतो आणि म्हणून स्वतःच स्वयं ब्रह्म म्हणून असतो. त्या कारणाने असा स्वयंमेव ब्रह्म असलेला कोठे जाण्या येण्याचा प्रश्नच उरत नाही. ठाईच ब्रह्मत्वे उरला असे असते त्याचे असणे, केवळ असणे किंवा कैवल्य ब्रह्म हेच ते अशा विलक्षण माणसाचे ठाईच ब्रह्म असणे होय किंवा ठाईच ब्रह्म ते उरला असं असणं ते हेच. आता होतं काय बघा, यदृच्छेने असा माणूसही केवळ कर्मभोग म्हणा किंवा त्याचे येणे जाणे कुठे ना कुठे कधी ना कधीतरी होणार असते संभवते म्हणून म्हणा, तर असा माणूसही केवळ कर्मभोग म्हणा किंवा त्याचे येणे जाणे कुठे ना कुठे यदृच्छेने कधीतरी होणे असते संभवते म्हणा, या निमित्ताने कुठेतरी जात असतो. अर्थात असे येणे जाणे त्याच्याच तोलामोलाचे असेल असेही नाही. प्रसंग परत्वे त्यालाही काही माणसे देव व देवसंबंधी वार्ता करणारी माणसे जरूर भेटतात.
त्यांना देव दिव्यत्व याबाबत आवड असते. अशा माणसांना किंवा अशा माणसाकडे ज्या योगे हा नेला जातो, यदृच्छेने असा हा आत्मपुरुष इतर काही माणसांकडे नेला जातो, त्यांनाही स्वाभाविक देव दिव्यत्व याबाबत आवड असते. मात्र ते बऱ्याच वेळेला परवचता पाशदैवे ज्यांच्या गळा लागला या प्रकारात मोडणारे असतात. परवचनाने आपली वाणी परिपुष्ट करणारे असतात. भरपूर वाचन, थोडेफार मनन चिंतन आणि अधिक पाठांतर या श्रेणीतील ही माणसे असतात. पदोपदी अशी माणसे संत महंतांची वचने, त्यांच्या उक्ती, उद्धरणे, कोटेशन्स किंवा सेईंग्स वापरून स्वतःचे जेमतेम चार दोन शब्द फुलवून चारशे किंवा काही सहस्रही व्हावेत, चारशे किंवा काही सहस्रही सहस्रही म्हणजे काही हजार व्हावेत अशी आपली भाषणे तथ्यहीन किंवा रसहीन होईस्तोवर लांबवतात. भाषणाचे मध्ये सद्गुरू, ईशकृपा, तो नियंतात जाणे यासारखी नम्रतेची कृतक भाषा वापरून श्रोत्यांवर छाप पाडण्यासाठी थोडा वेळ थांबून श्रोत्यांकडे धीर गंभीर मुद्रेने बराच वेळ पाहती राहतात. त्यांच्या प्रतिक्रिया आजमावण्यासाठी श्रोत्यांच्या चेहऱ्यावर वक्त्याबाबत वाह काही विद्वत्ता, भूलोकीचा जणू देवच असे काही त्यांच्या चेहऱ्यावर उमटते का ते आतुरतेने पाहत मग पुढे जाणे असा असतो हा क्रम. मात्र अशा या परवचनपुष्ट तथाकथित ब्रह्मज्ञानी माणसांना हे बिलकुल माहीत नसते की ब्रह्म आणि ब्रह्मज्ञान यात महदंतर आहे. तर पुढे आता अभ्राच्छादित भासे आकाश परी अभ्रना त्या लिंपीतसे, माया जनिते वाटे ब्रह्म परी स्वये ते ना काही निर्मितसे, ब्रह्मापोटी माया जनित विश्वभासे परिते केवळ राही मायेसी आधार, जळावरले शेवाळ त्यासी अनायासे जलाधार, जळ ब्रह्म केवळ निर्मळ विमल त्याधारे राही शेवाळ जगरूपी मळ, तैसेची जाणावे ज्ञानी असती ज्ञान लिप्त जे, समजती स्वये ब्रह्मज्ञानी तरी नसती विमल ब्रह्मते. तर असे हे कृतज्ञानी असतात तरी कसे? अभ्राच्छादित भासे आकाश, आकाश अभ्रानी ढगानी आच्छादलेला असं वाटतं, परी अभ्रना त्यात लिंपित असे, पण तू ढग काही आकाशाला लिंपत नाहीत, म्हणजे आकाशाला चिकटू शकत नाहीत. मायाजनिते वाटे ब्रह्म परी ते स्वये, मायाजनित वाटे ब्रह्म परिस्वये ते ना काही निर्मित असे. तसंच ब्रह्मातून माया जन्माला आली असं वाटतं, पण तू स्वतः ब्रह्म काही निर्माण करत नाही. अभ्राच्छादित भासे आकाश परी अभ्रना त्या लिंपित असे. ढगाने लेप दिलेला आकाश वाटतं, पण तू ढग काही आकाशाला स्पर्श करू शकत नाहीत. तसंच मायाजनिते वाटे ब्रह्म, ब्रह्माने माया निर्माण केली असं वाटतं, परी स्वये ते ना काही निर्मित असे. पण तू ब्रह्म स्वतः काही निर्माण करत नाही, परंतु वाटतं मात्र असं की हे जग ब्रह्मातून निर्माण झालं. आणि हे निर्माण झालेलं वाटणं म्हणजे ही माया ही ब्रह्मातून निर्माण झाली असं नाही, तर तिची ती निर्माण झाली. परंतु जसं ढग खाली दिसतात आणि आकाश वर दिसत, त्याच्या पाठी आकाश लपलेलं असतं, म्हणून आपणाला वाटतं की ढगाने आकाशाला झाकले आहे, तसं नसतं. ढग आणि आकाश याच्यामध्ये भरपूर अंतर असतं. तसंच ब्रह्माने ब्रह्म मायेने झाकलेले असं वाटलं तरी तेही खरं नसतं. ब्रह्म त्याच्या जागी असतं आणि माया त्याच्यापासून बरीच उंचावर असते, पण मायेमुळे ब्रह्म दिसत नाही आणि ढगामुळे आकाश दिसत नाही. याचा अर्थ ढग आकाशाला लिंपण घालतात किंवा माया ब्रह्मावरती झाकण टाकते असा कधीच होत नाही. परंतु होतं असं, ब्रह्मापोटी माया जनित विश्वभासे. परंतु ब्रह्मातून माया आली म्हणून जणू काही ब्रह्मानेच ब्रह्माच्या पोटातच माया जनित विश्वभासे, म्हणजे मायेतून जन्मलेलं विश्व हे ब्रह्माच्या पोटातून आल्यासारखं वाटतं, परी ते केवळ राही मायेसी आधार. तर हे मायावी विश्व ब्रह्माच्या पोटातून आल्यासारखं वाटलं तरी प्रत्यक्ष ब्रह्म या विश्वाची निर्मिती करत नाही, ते केवळ मायेला आधार म्हणजे टेकू म्हणून असते. जळावरले शेवाळ त्यासी अनायासे जलाधार. जसा जळावर शेवाळ येतो त्याला अनायासे जळाचा आधार मिळतो, पण जळ शेवाळ निर्माण करतो असं नाही. जळावर कुठलं तरी येऊन बीज पडतं, वनस्पतीचं म्हणा काही म्हणा किंवा शेवाळाचं बीज पडतं, आणि जसा टेबलावर वही असावी, पण याचा अर्थ टेबलातून वही आली असं नव्हे, तर टेबल वेगळं वही वेगळं. तसं पाण्यावर शेवाळ दिसलं तरी पाण्यातून शेवाळ आलं नाही, पाण्यावर शेवाळाचं बीज वरून कुठेतरी येऊन पडलं आणि पाण्याच्या आधारे त्या आर्द्रतेमुळे ते तिथे पसरलं. तसंच ढगाने आकाश झाकल्यासारखं वाटलं तरी ढग आकाशाला स्पर्शही करत नाहीत, आकाश वेगळं ढग वेगळं. तसंच शेवाळ जरी पाण्यावर आलेलं वाटलं तरी सुद्धा जळ वेगळं आणि शेवाळ वेगळं. आणि त्याच पद्धतीने ब्रह्मापोटी हा विश्वाचा भास झाला तरी ब्रह्माचं विश्वासी काही देणं घेणं नाही. म्हणून परत ऐका, अभ्राच्छादित भासे आकाश परी अभ्र ना त्या लिंपीत असे. मायाजनिते वाटे ब्रह्म परी स्वये ते ना काही निर्मित असे. ब्रह्मापोटी मायाजनित विश्व भासे परी ते केवळ राही मायेसी आधार. जळावरले शेवाळ त्यासी अनायासे जलाधार. जळ ब्रह्म केवळ निर्मळ विमल त्या धारे राही शेवाळ जगरूपी मळ. म्हणजे जळ आणि ब्रह्म हे नेहमीच निर्मळ आणि विमल असतात, परंतु जळाच्या आधारे शेवाळ राहतो आणि ब्रह्माच्या आधारे जगरूपी मळ म्हणजे जगरूपी मळ म्हणजे अशाश्वत गोष्ट राहते. तैसेची जाणावे ज्ञानी असती ज्ञान लिप्तते. असेच हे ज्ञानी जे वरच्यावर वेगवेगळे साधू संत ऋषी मुनी यांची कोटेशन सेईंग किंवा उद्धरणे देतात आणि स्वतःचे चिंतन कमी असताना सुद्धा थोड्याफार माहितीच्या आधारे इतरांच्या वचनाचा आधार घेऊन असे जे ज्ञानी लोक असतात ते जे आपली भाषण देतात तैसेची जाणावे ज्ञानी असती ज्ञान लिप्तते. तर हे ज्ञानी जे आहेत ते तसेच जाणावे. म्हणजे कसं, ते स्वतः ज्ञानी नाहीत, पण तू बाहेरची माहिती ज्ञान म्हणून घेऊन ती आपल्या भोवती त्यांनी फासलेली आहे. जसं भिंतीला लाल मातीत पाणी घालून लिंपावे तसं आपल्या व्यक्तित्वाला, की जे व्यक्तित्व स्पष्टपणे सांगायचं झालं तर स्तुतिप्रिय असतं. म्हणजे ज्यांना लोकेशना दारेशना वित्तेषणा आहेत, परंतु ज्यांना वेगवेगळ्या तऱ्हेची माहिती आहे असे लोक ती माहिती थोडा मोठ्यांची वचने सेईंग सुभाषिते वापरून आपण ज्ञानी असं दाखवतात, पण ते ज्ञानी नसतात. तर त्यांनी खोट्या पद्धतीने ज्ञानाचा रंग आपल्या भोवती लावलेला असतो. जसं भिंतीला मातीने सारवावे तसे तैसेची जाणावे ज्ञानी असं ती ज्ञान लिप्त दे. म्हणून असे जे ज्ञानी आपणाला वरचेवर भेटतात ते खरे खुरे अंतरीचे ठाईचे जाणतेपण असलेले ज्ञानी नसतात. ते ज्ञानरूपी किंवा माहितीरूपी इतरांच्या वचनांनी परिपुष्ट झालेले आणि स्वतः ज्ञानी असल्याचा अभाव भाव दाखवणारे किंवा कृतकतेने म्हणजे सोंग ज्ञानाचे सोंग धारण केलेले असे असतात. समजती सोये ब्रह्मज्ञानी तैसेची जाणावे ज्ञानी असती ज्ञान लिप्तते. समजती सोये ब्रह्मज्ञानी तरी नसती विमल ब्रह्मते. ते स्वतः जर विमल ब्रह्म असते तर त्यांना इतरांची कोटेशन्स, इतरांच्या सुभाषितांचा, इतर माहितीचा सतत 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 आणि सतत त्याचाच वापर करायची वेळ आली नसती. त्यांच्या अंतरंगातून त्यांचं चिंतन फुललं असतं, त्यांच्या अंतरंगातून काव्य आलं असतं, गद्य आलं असतं आणि मग कदाचित ते ज्ञानी माणसांच्या ज्ञानेश्वर तुकाराम यांच्या वचनाशी साधर्म असल्याचे दिसल्यानंतर मग त्यांना जरूर वाटलं असतं की या अर्थी माझ्या अंतरंगातून जे येत आहे ते ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांच्याशी जुळणार आहे. त्याची शक्यता आहे की माझ्यातूनच माझं ब्रह्मज्ञान म्हणजे मीच स्वतः ब्रह्म आहे आणि माझ्यातूनच माझं ब्रह्मज्ञान उमलत आहे त्यांना दिसलं असतं, तर अशी माणसं निश्चितच इतरांची वचने, इतरांची उद्धरणे, सर्व सुभाषिते यांनी आपली भाषणे सजवती ना, त्यांनी आपल्या सहज चिंतनातून, आपल्या सहज गद्य पद्य विस्तारातून त्यांचं ज्ञान त्यांच्यातून तसं प्रकट झालं असतं. जसं सूर्य म्हटला की त्याचा प्रकाश जाणवतो, तसं ज्ञानी म्हटला की त्यांचा ज्ञानप्रकाश जाणवला असता. आणि अशा ज्ञानी माणसांना परवचनाने पुष्ट होऊन, परवचने पाश दैवी ज्यांच्या गळा लागला, परवचनरूपी पाश त्यांच्या गळाला गळ्याला लागला आणि इतरांची वचने ते लोकांच्या माथी मारायला लागले, असे ज्ञानी ज्ञानी नसतातच. म्हणून तैसेची जाणावे ज्ञानी असं ती ज्ञान लिप्त ते समजती से ब्रह्मज्ञानी तरी नसती विमल ब्रह्मते. असे ज्ञानी जे ज्ञाना ज्ञान लिंपलेले आहेत, म्हणजे दुसऱ्याचं ज्ञान आपलं समजून खोटेपणी ज्ञान म्हणून ज्ञानी म्हणून वावरतात, असे हे कृतज्ञानी जे आहेत, कृतक म्हणजे असे जे खोटे ज्ञानी आहेत त्यांना अंगजात ज्ञान नसतं, तर ज्ञानाचं लिंपण त्यांनी, इतरांच्या ज्ञानाचं लिंपण त्यांनी आपल्या भोवती थापून घेतलेलं असतं. आणि ते जरी स्वतःला ब्रह्मज्ञानी समजले तरी ते स्वतः विमल ब्रह्म नसल्या कारणाने, म्हणजे ते स्वतः अनकंडिशनली फ्री नसल्यामुळे, ते अमनी नमनी परमशांत नसल्यामुळे ते ब्रह्म असू शक ब्रह्म असू शकणारे असले तरी ब्रह्म या उपाधीला प्राप्त होत नाहीत. जो ब्रह्म या उपाधीला प्राप्त असतो तो अत्यंत सॉर्टेड असतो, तो पर्सन विदाउट पर्सनॅलिटी असतो, तो व्यक्तित्व रहित व्यक्त असतो, तो पुरुषोत्तम असतो. परंतु उत्तम पुरुष तोच जो मर्यादित नाही, उत्तम पुरुष तोच जो आयडेंटिटी नसून इन्फिनिटी असतो. म्हणून ही ज्ञानी माणसं तैसेची जाणावे ज्ञानी असं ती ज्ञान लिप्त जे समजती सोये ब्रह्मज्ञानी तरी नसती विमल ब्रह्मते. म्हणून अभ्राच्छादित भासे आकाश परी अभ्रनात्या लिंपी दसे, मायाजनिते वाटे ब्रह्म परी सोये ते ना काही निर्मित असे. ब्रह्मापोटी मायाजनित विश्व भासे परी ते केवळ राही मायेसी आधार, जळावरले शेवाळ त्यासी अनायासे जलाधार. जळ ब्रह्म केवळ निर्मळ विमळ, जळ ब्रह्म केवळ निर्मळ विमल, त्याधारे राही शेवाळ जगरूपी मळ, तैसेची जाणावे ज्ञानी असती ज्ञान लिप्त जे समजती सोये ब्रह्मज्ञानी तरी नसती विमल ब्रह्मते. तर असे हे कृतज्ञानी म्हणजे जगरूपी मळाचाच एक भाग आहे, ते विमल ब्रह्म म्हणून अद्याप तितक्या पात्र नसतात. तर कधी कधी ठाईच ठाई व्हाई यदृच्छेने येते, म्हणजे जो ठाईच ब्रह्म होऊन उरला आहे त्याच्या नशिबी सुद्धा कधी कधी अशा लोकांची गाठ भेट होण्याचं येतं. मात्र स्वयमेव ब्रह्म असलेला हा या अशा कृतक ब्रह्मज्ञानी लबाडांच्या मायेत कधीच गुरफटत नाही. कदाचित भूलोकीचे प्रत्यक्ष ब्रह्मच म्हणावे अशा संत महंतांची कदाचित भूलोकीचे प्रत्यक्ष ब्रह्मच म्हणावे अशा संत महंतांची ठाईच ब्रह्मत्व उरलेल्या अशा ज्ञानी लोकांची ही परमेश्वराने परीक्षाच घेतलेली असावी आणि त्या योगेत ठाईच ब्रह्म असलेला खराखुरा ब्रह्मच म्हणावा असा माणूस त्या तथाकथित ब्रह्मज्ञानी माणसांच्या संगतीत यदृच्छेने येत असावा. इथे सुद्धा त्या परमेश्वराने ही निर्मळ ब्रह्म असलेल्या अशा संत महंतांची घेतलेली परीक्षाच असते. त्यांचे संतत्व तपासणीचे निमित्ताने त्यांची एक ऍसिड टेस्ट म्हणजे एक कठीण परीक्षा घेतली जाते आणि असे खरेखुरे संत महंत कधी कधी तथाकथित ज्ञानी माणसांच्या सहवासात येतात आणि अर्थातच त्यांना जाणवते की हे कृतक ब्रह्मज्ञानी हे खरे बघायला गेलं तर जसं जळावरचं शेवाळ तसं हे ब्रह्मावरती जगरूपी मळासारखे आहेत, यांच्यात काहीच अर्थ नाही. अर्थात हे जाणल्यामुळे होतं काय, हे जाणल्यामुळे सत आणि असत यातील असत काय ते नेमके करून असा ब्रह्मज्ञानी माणूस जो मुळात ठाईच परब्रह्म असतो तो अधिकाधिक आपल्या ध्येयाच्या दिशेने पुढे जातो. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की खरोखर ब्रह्मच असलेली ज्ञानी माणसं त्यांच्या नशिबात सुद्धा कधी कधी या कृतक ज्ञानी माणसांचा सहवास येतो आणि तो येतो याचं कारण कदाचित असावं की मूलतः जे ब्रह्म आहे ते चळत नाहीत, ढळत नाहीत असा त्यांचा जो स्वभाव असतो तो स्वभाव तसा आहे का नाही ही परीक्षा पाहण्यासाठी ठाईच ब्रह्म असलेले संत महंत या कृतक ज्ञानी लबाडांच्या सहवासात जेव्हा चळत नाहीत, ढळत नाहीत तेव्हाच ते संत म्हणून प्रत्यक्ष परमेश्वराने मान्यता दिलेले जगद्गुरु ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम यासारखे असतात. म्हणून कृतक ज्ञानी आणि ठाईच ब्रह्म असलेले संत यातील फरक स्पष्ट करण्यासाठी हे चिंतन आलेले आहे. त्याचा आपण नीट आस्वाद घ्यावा आणि त्यातील नेमकेपण समजून कृतक ज्ञानी कोण, कृतक ज्ञानी म्हणजे ढोंगी ज्ञानी कोण आणि ठाईचा ब्रह्मज्ञानी कोण, याचं चिंतन आपण करावं. आणि त्या चिंतना कारणाने आपल्यातील ढोंग, आपल्यातील लबाडी जाईल. आणि शक्यता आहे की तुमच्यामध्ये किंवा सर्वांमध्ये मूलतः असलेलं जे ब्रह्म आहे ते अलगद वर येईल. जसं चिखलातून कमळ यावं तसं या मायारूपी चिखलातून मूळ जे ब्रह्मरूपी कमळ आहे ते वर येईल. आणि त्या कमलाचा आस्वाद, त्या कमलाचा आस्वाद म्हणजेच आध्यात्मिक आनंद. म्हणून कमल याचा अर्थही लक्षात घ्या. एकदा झालं काय, काही फुलं कमळाला हसली. कमळ म्हणालं, का बाबांनो तुम्ही मला हसता? तशी अं, <laughs> ते इतर फुलं म्हणाली, शी शी, काय तू मळाच्या सान्निध्यात राहतोस? तेव्हा ते कमळ म्हणालं, का मला हा म्हणजे कुठं आहे मळ, आहे कुठे? म्हणजे ज्ञानी माणूस जगरूपी मळात असले तरी सुद्धा ज्ञानी माणसं कमळाप्रमाणे असतात. ते म्हणतात क मला हा म्हणजे मळ आहे कुठे? थोडक्यात म्हणजे जो विमल ब्रह्म आहे त्याच्या दृष्टीने मळ नाहीच आहे, परंतु विमल ब्रह्माचा आव आणणारे, उसने अवसान आणणारे मात्र बघायला गेलं तर ते विमल ब्रह्म या दशेला पोचलेले नसताना सुद्धा कृतक ज्ञानी म्हणजे ढोंगी लबाड ज्ञानी म्हणून समाजात वावरत असतात. यासाठी सत आणि असत याची जाण असणे आवश्यक आहे. आणि हेच लक्षात घेऊन स्वामी स्वरूपानंदही म्हणतात, नको नको मना दुर्जन संगती, तेणे रमापती अंतरेल, नको नको मना पाखंड दर्शन, तेणे नारायण अंतरेल. तर स्वामी स्वरूपानंदांनी हे जे सांगितलेलं आहे ते तरी कृपा करून आपण लक्षात घ्या. आणि कृतक ज्ञानी, कृतक ज्ञानी म्हणजे ढोंगी ज्ञानी माणसांपासून दूर राहा. कधी जायची वेळच आली त्यांच्यामध्ये तर आपलं शुद्ध असणंपण, आपलं कैवल्य, आपलं ब्रह्मपद ढळणार नाही याची काळजी घ्या. तर आणि तरच निश्चितपणे तुम्ही आम्ही त्या परमपदाला पोहोचू शकू आणि तिथला आनंद आत्मसात करू शकू. अस्तु, धन्यवाद. या चिंतनाचा नीट आस्वाद घ्या, त्याचं नीट अंतरंगामध्ये आलोडन करा, चिंतन करा, मनन करा, निधिध्यासन करा आणि अति तीव्र वेगाने आपण ब्रह्मपदाकडे गरुड झेप घ्या. असं शुभ चिंतन आजच्या सुप्रभाती करतो आणि हे चिंतन येथेच थांबवतो. अस्तु, धन्यवाद. विमल ब्रह्मची जे असती असं या चिंतनाचं शीर्षक आहे.